आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
लोकसभेतील शून्यकाळात आज पुन्हा एकदा आदिवासी भागातील पाणी टंचाईचा जळजळीत प्रश्न ऐरणीवर आला. 2025मध्येही नळ कोरडे, टाक्या रिकाम्या, मग जलजीवन मिशनची अब्जावधींची योजना नेमकी कुठे अडकली, असा थेट सवाल खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केंद्र सरकारकडे उपस्थित केला.
सर, आपके माध्यम से इस माननीय सदन का ध्यान केंद्र सरकार की जल जीवन मिशन की वास्तविकता और आकर्षित करना चाहता हूं, जो केंद्र सरकार के जल शक्ति मंत्रालय एवं पेयजल व स्वच्छता विभाग की प्रमुख योजना है. बार बार केंद्र सरकार जिम्मेदारी से मुक्त होना चाहती है, तो मैं कहना चाहता हूँ, जो एनुअल एक्शन प्लान है वो भले राज्य सरकार बनाती है, बट फाइनलाइज सेंट्रल गवर्नमेंट देती है. तकनीकी हस्तक्षेप, दोष सुधार, कोर्स करेक्शन, MIS tracking होगा, वो केंद्र सरकार की जिम्मेदारी है. साथ ही ज़मीनी प्रगति की निगरानी भी केंद्र सरकार की है. मैं आपके माध्यम से माननीय सरकार से पूछना चाहता हूँ, क्या राष्ट्रीय ऑनलाइन डैशबोर्ड पोर्टल बनाया जाएगा? उसमें जियो टैग फोटो लगाए जाएंगे? क्या सभी ठेकेदारों की सूची भी दी जाएगी, किन्हें ब्लैकलिस्ट किया है उनके नाम भी दिए जाएंगे, और जो ब्लैकलिस्ट किए गए हैं उनकी कार्रवाई की गई है, कौन सा कितनी राशि वसूली गई है उसकी इन्फॉर्मेशन दी जाएगी? साथ ही साथ जो भी ग्राम पंचायत में हैंड ओवर किया गया है, क्या उनकी भी सूची और जियो टैग फोटो डाले जाएंगे? ये मैं सरकार से पूछना चाहता हूँ. एंड में इतना ही पूछना चाहता हूँ, जब तक ऐसा मजबूत पारदर्शी वास्तविक समय में अद्यतन और जियो टैग राष्ट्रीय डैशबोर्ड नहीं बनाया जाता, तब तक ये महत्वपूर्ण योजना अपारदर्शिता एवं लापरवाही के जोखिम में बनी रहेगी और ग्रामीण भारत, विशेषकर आदिवासी क्षेत्र, आज भी सुरक्षित पेयजल के लिए तरसते रहेंगे. धन्यवाद.
अनेक गावांमध्ये नळ योजना पूर्ण दाखवली असली तरी प्रत्यक्ष नळातून एक थेंबही पाणी येत नसल्याचे त्यांनी तथ्यांसह निदर्शनास आणले. जिओ टॅग फोटो, प्रत्येक कामाची प्रगती, ठेकेदारांची संपूर्ण यादी, ब्लॅकलिस्टेड ठेकेदार आणि त्यांच्याकडून वसूल केलेली रक्कम लोकांसमोर जाहीर करण्याची मागणी त्यांनी केली. ग्रामपंचायतींना कामकाज हस्तांतरित झाल्याचा दावा कागदोपत्रीच असून वास्तवात अनेक गावे अद्याप पाण्यासाठी भटकत असल्याचे त्यांनी सांगितले. जलजीवन मिशनचे पाणी लोकांपर्यंत पोहोचत का नाही, पैसा कुठे गेला आणि दोषींवर कारवाई का नाही, असा थेट प्रश्न करत पाडवी यांनी केंद्राला जबाबदारी निश्चित करण्याचे आवाहन केले. जनतेला पाणी मिळेपर्यंत सत्य उघड करण्याची लढाई सुरूच राहील, असा स्पष्ट इशारा त्यांनी सभागृहात दिला. धुळे शहराच्या पाणी पुरवठ्याचा कणा असलेल्या तापी पाणी पुरवठा योजनेतील बाबळे जलशुद्धीकरण केंद्रातील उणिवांवर संभाजी ब्रिगेडने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जलशुद्धी केंद्रात लॅब असिस्टंट नाही, अद्ययावत लॅब नाही, फिल्टर ऑपरेटर किंवा मदतनीस नाहीत, अशी व गंभीर परिस्थिती असल्याचा आरोप करण्यात आला आहे. 40 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या योजनेतील कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतरही महानगरपालिकेने कायमस्वरूपी भरती न केल्यामुळे संपूर्ण केंद्र आजही ठेका कर्मचाऱ्यांवर चालते.
ही मोठी धोक्याची घंटा असल्याचे ब्रिगेडचे म्हणणे आहे. फिल्टर ऑपरेटरला केवळ 15,000 आणि मदतनीसाला 8 ते 9 हजार रुपयांचा पगार देणाऱ्या ठेकेदार पद्धतीमुळे पाण्याच्या गुणवत्तेबाबत जबाबदारी कोण घेणार, असा गंभीर सवालही करण्यात आला. धुळे शहराची लोकसंख्या 8 लाखांवर पोहोचली. 14 खेडी शहरात समाविष्ट झाली. अक्कलपाडा धरणाचे पाणी आणण्यासाठी कोट्यावधी खर्च झाले, तरीही जलशुद्धीकरण केंद्रात स्थायी कर्मचाऱ्यांची भरती नाही केली. यामागे कोणत्या नेत्यांचा आश्रय आहे का, अशी शंका ब्रिगेडने उपस्थित केली. दूषित पाणी शहरात गेल्यास साथीचे रोग पसरण्याचा धोका असून लाखो नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केलेले असल्याचा आरोप करण्यात आला. 25 जुलै 2024 रोजी दिलेल्या निवेदनानंतर प्रशासनाने जलशुद्धीकरण केंद्रात सुरक्षा भिंत उभारून दिल्याबद्दल ब्रिगेडने आभार मानले असले तरी त्याच धर्तीवर lab, lab assistant, filter operator आणि इतर पदांची कायमस्वरूपी भरती तातडीने करण्याची मागणी संभाजी ब्रिगेडने या निवेदनातून केली आहे. प्रशासनाने गंभीरतेने लक्ष न दिल्यास व्यापक लोकसंघर्ष उभारण्याचा इशाराही देण्यात आला.